आपल्या मुला मुलींच्या जीवनातील सर्वात अनमोल क्षण अधिक मंगलमय करण्यासाठी माऊली मंगल कार्यालय आपल्या सेवेसाठी तत्पर आहे. कार्य तुमचे, सहकार्य आमचे. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, स्नेह संमेलन, डोहाळे जेवण ह्या व अशा तुमच्या खास क्षणासाठी उत्कृष्ट ठिकाण म्हणजेच माऊली मंगल कार्यालय. तीही आता अगदी नवीन व वेगळ्या स्वरूपात. भव्य दिव्य हॉल, आकर्षक स्टेज व लाइटिंग, विधिवत लग्न व साखरपुड्यासाठी विधी मंडप, डायनिंग हॉल व प्रशस्त पार्किंग व्यवस्था. हळदी कार्यक्रमापासून तर वधूवर कार्यालय सोडेपर्यंत संपूर्ण पॅकेजची सोय. घ्या आनंद आता आपल्या सोहळ्याचा. असंख्य सुविधा व निर्मळ वातावरणासह तसेच अगदी विनम्र सेवा. बुकिंग सुरू, मोजक्याच तारखा शिल्लक आहेत. एक विश्वासाचं नातं, उत्कृष्ट सेवा म्हणजेच माऊली मंगल कार्यालय. आमचा पत्ता नान्नज दुमाला, तळेगाव नांदूर, शिंगोटे रोड. संपर्क नव्याण्णव बावीस एक्केचाळीस पंचावन्न अडुसष्ट तसेच एक्क्याण्णव बहात्तर सव्वीस झिरो चार बावीस. धन्यवाद.
संगमनेर तालुक्यातील श्री क्षेत्र नान्नज दुमाला येथील श्री संत ज्ञानेश्वर माऊली प्रांगण मंदिर या ठिकाणी भव्य अखंड हरिनाम सप्ताह तसेच ग्रंथराज ज्ञानेश्वरी सामुदायिक पारायण सोहळ्याचं आयोजन करण्यात आले असून भव्य अखंड हरिनाम सप्ताह शुक्रवार दिनांक वीस डिसेंबर दोन हजार चोवीस पासून प्रारंभ झाला आहे. प्रथम दिवसाची कीर्तन सेवा हरिभक्तपरायण कांचनताई जगताप नाशिक यांनी केली, तर हा सप्ताह उत्सव सत्तावीस डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंत सुरू असणार असल्याची माहिती आयोजकांच्या वतीनं देण्यात आली आहे. या निमित्तानं महाराष्ट्रातील थोर प्रसिद्ध कीर्तनकार यांची कीर्तने तसेच प्रवचने या निमित्तानं संपन्न होणार आहे. कीर्तनाच्या कार्यक्रमानंतर भाविकांसाठी महाप्रसादाचं आयोजन करण्यात आले आहे. यंदाचा हा सप्ताह उत्सव पन्नासावा असून सुवर्ण महोत्सवी वर्षाच्या निमित्तानं भरदार अशा कार्यक्रमाचं आयोजन या ठिकाणी करण्यात आले आहे. तरी सर्वच पंचक्रोशीतील ग्रामस्थांनी या सप्ताह उत्सवाचा लाभ घ्यावा असे आवाहन श्री संत ज्ञानेश्वर माऊली सप्ताह उत्सव कमिटीच्या वतीनं करण्यात आले आहे.
विषय चाळीस वर्ष वारी केली, सांगायचा विषय परमार्थ हा मुखाने वदवायचा नसतो, हे परमार्थिकाला माहीत असायला पाहिजे. किती वर्ष टाळ वाजवला, किती वर्ष वारी केली. तुम्ही एक वारी करून आले आणि सांगितलं ना मी वारीला गेलो होतो, तरी सुद्धा त्याचं पुण्य तिथंच जातं. वर्गणी दिल्याचं कधीच सांगायचं नसतं, पण आपल्याकडे उलट आहे, अकरा रुपये वर्गणी देणारच गावामध्ये जास्त तोंड बजवतो. विशेष आहे, देताना सांगायचं नसतं हे आपल्या लक्षातच नाही. चाळीस वर्ष परमार्थ केलात म्हणतात लोक. ऐका जरा, समजा यदा कदाचित चाळीस वर्ष परमार्थ करून जर तुमची तंबाखू सुटत नसेल तर कशा करता परमार्थ आहे? वाईट वाटून घेऊ नका, मला स्पष्ट बोलायची सवय आहे. वाटलं तर पुढच्या वेळेस बोलू नका, पण खरंच स्पष्ट बोलते ऐका. चाळीस वर्ष परमार्थ केला आणि निंदा करायचं सोडलं नाही, काय उपयोग आहे?
चाळीस वर्ष परमार्थ केला, आपल्यातला द्वेष गेला नाही, काय अर्थ आहे? चाळीस वर्ष परमार्थ केला, मत्सर करणं सोडलं नाही, काय अर्थ आहे दादा? मग तुम्ही किती परमार्थ केला याला महत्व नाही, किती राहून किती आचरणात आणलंय याला सगळ्यात जास्त महत्व आहे. हो, आम्ही आचरणात काय आणतोय हे कधीतरी स्वतःला विचारलं पाहिजे. म्हणून संतांनी जे आम्हाला दिलंय ते कोणीच देऊ शकत
काय सांगू आता?
ऐका, जगावं कसं मायबाप शिकवतात. कान जागे ठेवा बरं. जगावं कसं मायबाप शिकवतात, रडावं कसं अनुभव शिकवतात, कष्ट किती करायचे परिस्थिती शिकवते, त्रास किती द्यायचा नातेवाईक शिकवतात, पण दुःखावरही मात कशी करायची ते आमचे संत शिकवतात महाराज. म्हणून संतांनी जे दिलंय त्या जगात कोणी देऊ शकत नाही. म्हणून ऐका, मायबाप देहदान करतात, देव जीवदान करतो आणि संत कृपादान करतात. म्हणून कृपादान केले संती कल्पांती सरेना, कल्पापर्यंत सरत नाही. इतकं कृपादान जर कोणी केलं असेल तर ते संतांनीच. एकंदरीत जगद्गुरु तुकोबारायांनी आजच्या अभंगामध्ये नामाचं महत्व सांगून आमच्यावर केलेले उपकारच आहेत महाराज, हे उपकारच आहेत. आम्हाला काय माहिती असतं नाम किती महत्वाचं आहे, हे संतांनी आमच्यावर केलेले उपकारच आहेत.